नमस्ते भाऊ. अहिल्यानगरमधल्या संपूर्ण परिसरात काल प्रचंड पाऊस झाला आणि तसाच पाऊस मोहटादेवी परिसरामध्ये देखील झाला. तर या संदर्भात नवरात्र आता सुरू झालेले आहेत, त्यामुळं कुणीही सध्याची परिस्थिती लक्षात घेता तिकडे येऊ नये असं आवाहन मोहटादेवी संस्थानचे विश्वस्त नोटरी पब्लिक ॲडव्होकेट विक्रम वाडेकर यांनी केलेलं आहे. त्यांनी तिथलं लाईव्ह फुटेज खास नगरी न्यूज लेटेस्टसाठी पाठवलेलं आहे आणि सोबतच त्यांनी त्यांचा संदेशही सगळ्या दर्शकांसाठी पाठवलेला आहे. तेव्हा सर्व भाविक भक्तांना मोहटादेवी संस्थांच्या वतीनं विनंती करण्यात आलेली आहे की कुणीही सध्याच्या पावसाळी वातावरणात दर्शनासाठी गर्दी करू नये आणि स्वतःची गैरसोय करून घेऊ नये. तर देवस्थानच्या या आवाहनाला आणि संभाव्य धोक्याचा विचार करून कुणीही मोहटादेवीच्या दर्शनासाठी परिसरात गर्दी करू नये असं पुन्हा एकदा आवाहन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार. मोहटा संस्थेच्या वतीने मी विश्वास ताडकर आपल्याला सर्व भाविकांना कळवतो की काल रात्रीपासून भयानक असा पाऊस चालू आहे. मी सर्व नागरिकांना, विशेष करून नगर जिल्हावासीय तसेच बीड, जालना सर्वांना विनंती करतो की नगरच्या चारी बाजूनी मोहटादेवीकडे येणारे पूल असतील, तलाव असतील, तुडुंब भरलेले आहे. तर भाविकांना एक नम्र विनंती आहे की कृपया आपली भक्ती आम्हाला माहिती आहे, संस्था म्हणून आम्हाला पण माहिती आहे, पण परिस्थिती हाताच्या बाहेर असल्यामुळे, पाण्याचं कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे सुखसोयी करता येणार नाही, येणे खूप अवघड आहे. त्याच्यामुळं आमच्या प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला ताण पडेल. सगळ्यांना विनंती आहे की आपण थोडं थांबून मोठा संस्थान जेव्हा कळवेल त्यावेळेस आपण दर्शनाला यावा व प्रशासनाला सहकार्य करावा. आई जगदंब सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, याच्यात निश्चितपणे मार्ग काढेल. जय महाराष्ट्र.
मोहटादेवी देवस्थानमार्फत सर्व भाविक भक्तांना विनम्र प्रार्थना करण्यात येते की मोहटादेवी गड व परिसर पाथर्डी तालुक्यामध्ये अतिशय मुसळधार पाऊस रात्रभर चालू आहे. त्यामुळे सर्व तलाव, धरणं ओव्हरफ्लो झालेले आहेत. पाण्याची पातळी अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. देवीगडाकडे येणारी सर्व रस्त्यांच्या पुलावर पाणी आलेलं आहे. भाविकांना विनंती आहे की त्यांनी या पूर परिस्थितीमध्ये मोहटादेवी गडाकडे येण्याचे आजच्या दिवस टाळावे. भाविकांनी सुरक्षित राहावे, घरीच थांबावे. कोणीही पाण्यामध्ये वाहने घालू नये, आपल्या जीविताचं रक्षण करावं. धन्यवाद.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.